शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षित प्रवासास परिवहन विभागानं सर्वोच्च प्राधान्य दिलं आहे. स्कूल बसमधून शालेय विद्यार्थ्यांचा प्रवास अधिक सुरक्षित आणि सुखावह झाला पाहिजे, यासाठी नियमावलीत आवश्यक सुधारणा केल्या जातील, असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्कूल बसमधून विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांनी नियमांचं काटेकोरपणे पालन करावं, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेशी कोणतीही तडजोड केली जाणार नाही. नियमावलीत सुधारणा करताना वाहन चालक आणि पालक संघटनांच्या भावना आणि अडीअडचणींचाही विचार केला जाईल. विद्यार्थ्यांच्या जीविताशी कोणीही खेळू नये. नियमांचं पालन हे फक्त कायद्याच्या भीतीपोटी नव्हे तर विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या भावनेतून व्हावं. स्कूल बस वाहतूक नियमावलीत सुधारणा करताना कोणावर अन्याय होणार नाही, परंतु नियमही शिथिल होणार नाहीत, असंही परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. दोन हजार अकराच्या नियमावलीनुसार सध्या चाळीस हजार स्कूल बसेस राज्यभरात आपली सेवा देत आहेत, परंतु या व्यतिरिक्त पन्नास ते साठ हजार अनधिकृत स्कूल बसेस विद्यार्थ्यांची धोकादायक पद्धतीनं ने आण करत असल्याच्या अनेक तक्रारी या बैठकीत स्कूल बस चालक मालक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केल्या आहेत. पुढील तीन महिन्यांमध्ये या अधिकृत स्कूल बस चालक मालकांनी संबंधित प्रादेशिक मोटर वाहन कार्यालयात दंडात्मक रक्कम भरून नियमावलीनुसार आपली स्कूल बस अधिकृत करून घ्यावी, अन्यथा त्यांच्यावर कारवाई केली जाईल. तसंच तीन महिन्यांनंतर ज्या प्रादेशिक परिवहन विभागामध्ये अशा प्रकारच्या अनधिकृत स्कूल बसेस आढळतील त्या प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना देखील कठोर कारवाईला सामोरं जावे लागेल, असं प्रतिपादन मंत्री सरनाईक यांनी केलं आहे. ठाणेकरांना अखंडित आणि पुरेसा वीज पुरवठा व्हावा यासाठी आमदार संजय केळकर पाठपुरावा करत असून शहरातील आवश्यक ठिकाणी ट्रान्सफॉर्मर आणि सबस्टेशनसाठी महापालिकेकडून दोन आठवड्यात जागा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. आमदार संजय केळकर यांनी ठाणे शहरात नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांबाबत महापालिका अधिकाऱ्यांची मुख्यालयात बैठक घेऊन चर्चा केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त, शहर अभियंता, खाते प्रमुख आणि विभाग प्रमुख उपस्थित होते. शहरात काही ठिकाणी नागरिकांना नाहक अपुऱ्या वीज पुरवठ्याचा फटका बसला. ट्रान्सफॉर्मर आणि सबस्टेशन अभावी ही समस्या भेडसावत असल्यानं केळकर यांनी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून या कामासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून घेतला. सध्या ट्रान्सफॉर्मर आणि इतर यंत्रणा महावितरणला उपलब्ध झाली असली तरी जागेअभावी ती पडून असल्याची माहिती केळकर यांनी दिली.
बुधवारी त्यांनी ठाणे महापालिका मुख्यालयात अधिकाऱ्यांची बैठक घेत जागा तातडीनं उपलब्ध करून देण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार गावदेवी, हरिनिवास आणि मरोळा नगर भागात दोन ठिकाणी येत्या पंधरा दिवसात महापालिका महावितरणला जागा उपलब्ध करून देणार असल्याची माहिती केळकर यांनी दिली आहे. याबरोबरच सध्या इलेक्ट्रिक वाहनांची मागणी वाढत असली तरी चार्जिंग स्टेशन अभावी या वाहनांच्या खरेदीकडे वाहनचालक पाठ दाखवत आहेत. त्यामुळे केंद्रीय धोरणाला खीळ बसते. या चार्जिंग स्टेशनला देखील जागा देण्याबाबत केळकर यांनी आग्रह धरलाय. त्यानुसार शहरात तीस जागा उपलब्ध करून देण्याचं आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलं आहे. या बैठकीत दक्ष नागरिकांनी अनधिकृत बांधकामांबाबत केलेल्या तक्रारी आमदार केळकर यांनी अधिकाऱ्यांकडे छायाचित्रांसह सुपूर्द केल्या. भविष्यात अनधिकृत बांधकामांचा प्रश्न ठाणेकरांसाठी त्रासदायक ठरणार असून संबंधित अधिकारी नागरिकांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करत असल्याचं केळकर यांनी निदर्शनास आणून दिलं. महापालिकेला उच्च न्यायालयानं गेल्या काही दिवसात अनधिकृत बांधकामांवरून दोन वेळा दंड सुनावलाय. यावरून अधिकाऱ्यांना कारवाई करण्याची इच्छाच राहिली नसून न्यायालयाच्या शिक्षेची वाट पाहत असल्याची टीकाही केळकर यांनी केली. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना नागरिकांच्या तक्रारीनुसार अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्याचे आदेश वरिष्ठांनी दिल्याची माहिती केळकर यांनी दिली. ठाण्याचे आमदार संजय केळकर हे नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी, त्या सोडवण्यासाठी दर सोमवार आणि शुक्रवार भाजपच्या खोपट कार्यालयात सकाळी साडेदहा ते दुपारी एक वाजेपर्यंत उपस्थित असतात. या उपक्रमाला नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळतोय. विविध तक्रारी या उपक्रमात नागरिक आमदार केळकर यांच्याकडे घेऊन येत आहेत. यावेळी विविध तक्रारींची अठ्ठेचाळीस निवेदनं आमदार केळकर यांना प्राप्त झाली. विकासकांनी घरांबाबत केलेली फसवणूक, कंत्राटी कामगार, सीसीटीव्ही विषय, बाधित होणारी दुकानं, पुनर्वसन, पाणी, विविध पोलीस स्टेशन अंतर्गत येणारे विषय, अतिक्रमण, अनधिकृत बांधकामं, बदली, ठाणे महानगरपालिका कर्मचारी विषय, शालेय ॲडमिशन, सफाई कामगार विषय अशा विविध विषयातील निवेदनं आमदार केळकर यांना प्राप्त झाली आहेत. यावेळी खोपट कार्यालयात ठाणे परिवहन सदस्य विकास पाटील, माजी नगरसेवक भरत चव्हाण, दीपक जाधव, ओमकार चव्हाण आदीही उपस्थित होते. आजच्या जनसंवाद उपक्रमात फसवणुकीपासून सामूहिक विविध विषयांच्या तक्रारी आपल्याकडे प्राप्त झाल्या. या तक्रारींचं निरसन करणं, त्याकरिता पाठपुरावा करण्याकरिता यंत्रणा असून येणाऱ्या प्रत्येकाचं काम होतच असं नाही, परंतु आपण प्रयत्न केले पाहिजेत, त्यांचं समाधान झालं पाहिजे, असंही आमदार केळकर यांनी सांगितलं.
दर सोमवार आणि शुक्रवार भारतीय जनता पार्टीच्या खोपट येथील कार्यालयामध्ये जनसंवादाचा आम्ही काम करतो. जनसंवाद म्हणजे जनतेचे छोटे मोठे प्रश्न असतात, समूहाचे, व्यक्तिगत, ते लोकांचे प्रश्न ऐकणं, ते सोडवणं, निरनिराळ्या समस्या असतात आणि फसवणुकीचे प्रकार असतात. आजसुद्धा आता अनेक जणं सकाळपासून दहा वाजल्यापासून या ठिकाणी त्यांनी त्यांनी भेटून त्यांची समस्या सांगितल्या. काही जणांच्या फस फसवणूक झालेल्या आहेत, विकासकाने फसवणूक केलेल्या आहेत, काही जणांच्या सामूहिक त्या त्या भागामधल्या काही समस्या आहेत आणि पोलीस स्टेशनच्या संबंधीमध्ये आहेत. तर या सगळ्याचं निराकरण संबंधितांना फोन करून, पत्र देऊन आणि त्याच्यानंतर पाठपुरावा करण्याचं यंत्रणा आम्ही एक उभी केलेली आहे आणि त्यामुळेच लोकांचं समाधान करणं हे आमचं काम आहे. प्रत्येक काम होतंच असं नाही, पण त्याच्याकरता आपण प्रामाणिक प्रयत्न केले पाहिजे आणि सामान्य माणसाला पाठबळ देण्याचं काम करायला पाहिजे, हे याच्यामधनं निश्चितपणे अधोरेखित होत असतं.
काल पडलेल्या पहिल्याच पावसात ठाणे शहरामध्ये अनेक ठिकाणी वृक्ष पडले. यातच ठाण्याच्या रुणवल नगर या ठिकाणी वृक्ष पडून एका सव्वीस वर्षीय मुलाचा मृत्यू देखील झाला. या संपूर्ण मृत्यूला ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी जबाबदार असल्याचा आरोप ठाणे महानगरपालिकेचे वृक्ष प्राधिकरण समितीचे सदस्य विक्रांत तावडे आणि नम्रता भोसले जाधव यांनी केला आहे. याबाबत ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली असून अत्याधुनिक पद्धतीनं संपूर्ण ठाणे शहरातील झाडांची तपासणी करावी आणि जी झाडं धोकादायक असतील त्यांना मुळासकट काढून टाकण्यात यावं, जेणेकरून कोणत्याही प्रकारची जीवितहानी होणार नाही. ठाणे महानगरपालिका जर करदात्यांकडून वृक्ष कर घेत असेल तर या कराच्या रकमेतून हा संपूर्ण खर्च करावा आणि संपूर्ण झाडांचं सर्वेक्षण करावं, अशी मागणी या ठिकाणी दोन्ही सदस्यांनी आयुक्तांकडे केली आहे.
अ, दादा, काय अ, नेमकं कोण जबाबदार आहे? झाड पडून एका काल मुलाचा मृत्यू झालेला आहे, आयुक्तांची भेट घेणार आहात.
अतिशय दुर्दैवी अशी घटना काल रुतळसर प्रभाग समिती क्षेत्रामध्ये काल घडलेली आहे. की रिक्षावरती झाड कोसळून सव्वीस वर्षाच्या निष्पाप मुलाचा, राबोडी येथे राहणारा निष्पाप मुलाचा बळी गेला. या सर्वाला जबाबदार म्हणजे प्रशासन तर आहेच, पण त्याच्यामध्ये कज खाचखळग्यामध्ये जर जाऊन बघितलं तर गेले दोन तीन वर्ष किंबहुना पाच वर्ष दोन हजार वीस सालून सातत्याने आम्ही वृक्ष प्राधिकरणाचे माजी सदस्य या नात्याने पाठपुरावा करत आहोत की संपूर्ण ठाणे शहराच्या सर्व सखोल वृक्ष जे आहेत सर्व त्या वृक्षांचं सखोल ऑडिट करणं गरजेचं आहे. ह्याच्यासाठी मे दोन हजार चोवीस मध्ये सन्माननीय आयुक्त साहेबांची आम्ही भेट घेऊन त्यांच्या निदर्शनास आणून दिली आणि त्यांना माहिती दिली होती की आपल्याकडे एक जर्मन टेक्नॉलॉजी आलेली आहे ज्यांच्या अनुषंगाने एम आर आय स्कॅनिंग करू शकतो आपण. जसं आपल्या शरीराचं एम आर आय स्कॅनिंग होऊन ब्रेन मॅपिंग वगैरे या पद्धती असतात, तसंच झाडांचं देखील ब्रेन पूर्ण मॅपिंग करून झाडांचं त्याच्यामध्ये त्याचं त्याचा वाळवीचा प्रादुर्भाव केवढा आहे, त्याला कीड लागली आहे का, आतमध्ये पोकळपणा आहे का, झाड कोसळण्याच्या परिस्थितीत आहे का, त्या झाडाचं आरोग्य किती आहे, वयोमान किती अजून आयुर्मान त्याचं जगू शकतं, या सर्व बाबी त्याच्यामध्ये स्पष्ट होतात आणि त्या जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये धोकादायक झाडं जी आहेत शहरातली ती आयडेंटिफाय करता येतील आणि त्याच्यानंतर ती झाडं जर काढली तर अशी जीवित व वित्तीय हानी आपल्याला टाळता येईल.
जम्मू आणि काश्मीर येथील पहलगाम इथे दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान सीमेवर सध्या तणावाचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर कौशल्य विभाग आणि Aniruddharaj academy of disaster management यांच्या संयुक्त विद्यमानं राज्यातील हजारो विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापनाचे धडे देण्यात आले. कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते ठाण्यातील राजमाता जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत आज या शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रशिक्षणाधिकारी अनिल सदाफुले, ठाणे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्या स्मिता माने, शासकीय तांत्रिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री टिकोले, राजमाता जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे सर्व कर्मचारी, विद्यार्थिनी उपस्थित होते. कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी राज्यातील सर्व औद्योगिक प्रशिक्षण केंद्रात ऑनलाईनद्वारे आपत्ती व्यवस्थापनाच्या कार्यशाळा होणार असल्याचं सांगितलं. आपत्ती व्यवस्थापन ही काळाची गरज आहे. आपत्ती मानवनिर्मित असो किंवा नैसर्गिक असो, याचं व्यवस्थापन आणि बचाव कसा करावा याचं प्रशिक्षण प्रत्येक नागरिकानं घेतलं पाहिजे. मानवानं प्रगती केली असली तरी आपत्तीचे स्वरूप ही त्यानुसार बदलेल असं बचावाचं प्रशिक्षण नव्या पिढीला देण्याचा आमचा उद्देश असल्याचंही लोढा यांनी सांगितलं. त्याचबरोबर या कार्यक्रमात लोढा यांनी I T आयमध्ये सहा नव्या अभ्यासक्रमांची घोषणा केली. यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात ई व्ही इलेक्ट्रिक वाहन व्यवस्थापन, इंडस्ट्रियल रोबोटिक्स आणि थ्री डी प्रिंटिंग, ड्रोन तंत्रज्ञान, सोलर टेक्निशियन या अभ्यासक्रमांचा यात समावेश असून येत्या शैक्षणिक वर्षापासूनच याची सुरुवात होणार आहे.
दोन दिवसीय शिबिरात अनिरुद्ध राज अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंटचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील मंत्री यांचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभलं. तर राज्याचे माजी पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित यांनी राज्यातील I T I विद्यार्थ्यांची नागरी संरक्षण या विषयावर ऑनलाईन कार्यशाळा घेतली. राजमाता जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतल्या शिबिराच्या सुरुवातीला डॉक्टर लीना गडकरी यांनी आपत्ती व्यवस्थापन संकल्पना नेमकी काय हे विद्यार्थ्यांना सांगितलं. या दोन दिवसीय शिबिरात बचाव आणि मदत कार्य यांचं प्रशिक्षणही देण्यात येणार आहे. मानवनिर्मित आपत्ती यात युद्धाचा समावेश असून या काळात घ्यायची काळजी, उपचार आणि बचाव यावरही विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली.
औद्योगिक प्रशिक्षण संस्थामध्ये ट्रेड इलेक्ट्रिशियन सिनियर म्हणून मी प्रशिक्षणार्थिनी आहे. तर आज डिझास्टर आमच्या संस्थेमध्ये डिझास्टर या विषयावर आम्हाला ट्रेनिंग देण्यात आली आहे. काही लेक्चर्स पण घेतले आहेत. त्यानुसार आम्हाला चांगलं त्यांनी प्रस प्रतिसाद केला आहे. तर त्याच्यावरनं आम्हाला असं लक्षात आलं की स्वतःचं संरक्षण कसं करायचं आणि दुसऱ्यांचं सुद्धा कसं करायचं हे सगळं आम्हाला त्याच्यामध्ये ट्रेनिंग देण्यात आली.
कसं वाटलं?
खूप छान वाटलं. आणखी चांगली माहिती मिळाली, छान वाटलं. दुसऱ्यांचे स्वतःचे संरक्षण करून दुसऱ्यांचे संरक्षण कसे करायचे हे सुद्धा कळालं की काय करायचं नेमकं.
नेमकं आता ब- पाकिस्तानवर हल्ला झालेला, आता कधी चुकून आपल्याकडे झाला तर म्हणजे मॅनेजमेंट म्हणजे तू शिकली तर मग दुसऱ्याला पण वाचू शकतो.
हां हां नक्कीच.